नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस यांची जर तुम्ही तयारी करत असाल तर आजचा हा सेशन आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो, या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र या विषयावरील मागील पेपरला विचारलेले प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवरती दररोज तीस प्रश्नांचा सराव, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच प्रश्न आपण या ठिकाणी सखोल स्पष्टीकरणासह बघत असतो. ओके मित्रांनो, टी ई टी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान मागील आठ वर्षात विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करत असाल तर आपल्यासाठी हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण या सेशनमध्ये एवढे महत्त्वाचे आपण पॉईंट घेतलेले आहे जे परीक्षेला याच्यावरती प्रश्न हमखास विचारला जातो. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. ओके, कारण दररोज आपण या ठिकाणी मानसशास्त्र सोबतच टी ई टी परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे विषय आहे त्यावरती व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत. ओके, हिंदी या विषयावरील आपण मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न बघितलेला आहे, सोबतच भूमितीवरचे महत्त्वाचे टॉपिक आपण त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि मित्रांनो, मानसशास्त्र या विषयावरची जवळपास तीस ते पस्तीस व्हिडिओची आपण स्पेशली एक फोल्डरच आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये क्रिएट केलेली आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता, त्यामध्ये आपण मानसशास्त्र या विषयाचा सखोल विश्लेषण केलेला आहे. ओके, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली टी ई टीची एक्झाम होणार आहे. त्यासाठीच परीक्षा देण्यापूर्वीची तयारी आपण या ठिकाणी बावीस नोव्हेंबरपर्यंत करणार आहोत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा, कारण आपल्याला या चॅनलवरती फ्रीमध्ये डेली बेसिसवरती शिकायला मिळणार आहे. ओके, बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आहे. कोहलबर्ग हा जो मानसशास्त्रज्ञ आहे, कोहलबर्गच्या दृष्टिकोनातून कायदा आणि सुव्यवस्था अभिमुखता यालाच मित्रांनो आपण मराठी इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता लॉ अँड ऑर्डर ओरिएंटेशन कोणत्या स्तरात येते. लॉ अँड ऑर्डर ओरिएंटेशन हे कोणत्या स्तरामध्ये येते कोहलबर्ग यांच्या दृष्टिकोनातून? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, कन्व्हेन्शनल लेवल, आपण यालाच पारंपरिक स्तर असं म्हणतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता यावरती जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, आता कन्व्हेन्शनल म्हणजे पारंपरिक जे काही स्तर आहे, कन्व्हेन्शन कन्व्हेन्शनल लेवलमध्ये व्यक्ती समाजातील नियम, कायदे आणि अधिकारांचा आदर करतो. तिला अनेक असे वाटते की समाजात शिस्त, सुव्यवस्था आणि न्याय टिकवण्यासाठी कायद्याचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच लॉ अँड ऑर्डर ओरिएंटेशन हा त्या लेवलमधला चौथा टप्पा आहे, यालाच आपण स्टेज फोर असे या ठिकाणी म्हणत असतो. ठीक आहे, असून तो कन्व्हेन्शनल लेवलमध्ये मोडतो. ओके, कोणत्या लेवलमध्ये? तर कन्व्हेन्शनल लेवलमध्ये असे तीन टप्पे आहे. लेवल किती आहे? तीन आहे. लक्षात ठेवा, लेवल आहे मित्रांनो कोहलबर्गच्या नैतिक विकासामध्ये लेवल आहे तीन आणि त्याचे टप्पे आहे सहा. ठीक आहे, लक्षात ठेवा, लेवल किती आहे मित्रांनो, तीन लेवल आहे. या तीन लेवलमध्ये स्टेजेस आहे सहा. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न शंभर टक्के परीक्षेला येणार. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न बघा, वायगोस्कीच्या more knowledgeable or other, okay, यालाच एम के ओ असं म्हणतो आपण, म्हणजे काय? तर मित्रांनो वायगोस्कीचा जो मोर नॉलेजेबल अदर आहे म्हणजे एम के ओ आहे, याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, अधिक ज्ञान असलेले व्यक्ती किंवा असलेला व्यक्ती. ओके, आता यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघा पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, आता बघा लेव वायगोस्की, बघा लेव वायगोस्की यांच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतात, बघा लेव वायगोस्कीने कोणते सिद्धांत मांडला जर प्रश्न केला तर सोशिओ कल्चरल सिद्धांत, सोशिओ कल्चरल थिअरी असं म्हणू शकतो. ओके, सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत हे लेव वायगोस्कीने मांडलेला आहे. बघा एम के ओ ही संकल्पना यामध्ये महत्त्वाची आहे, म्हणजे मॉ मोर नॉलेजेबल अदर या सिद्धांतानुसार शिकणे हे सामाजिक प्रक्रियेद्वारे घडते आणि इतरांच्या मदतीने ज्ञान प्राप्त होते. बघा एम के ओ ही संकल्पना आहे ही का महत्त्वाची आहे? बघा या सिद्धांतामध्ये असं सांगितलेलं आहे की शिकणं जो आहे, लर्निंग जो आहे हे सामाजिक प्रक्रियेद्वारे घडते. ओके, आणि इतरांच्या मदतीने ज्ञान प्राप्त होते. ही व्यक्ती विद्यार्थी शिकवत शिकत असताना त्याला मार्गदर्शक किंवा मार्गदर्शन, मदत आणि आधार देते. म्हणजे यामध्ये जेव्हा विद्यार्थी शिकत असतो तेव्हा त्याला मार्गदर्शन, मदत आणि आधार देत असते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे आणि हे या या पॉईंटवरतीच परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा वायगोस्कीच्या दृष्टिकोनातून स्कॅफोल्डिंग कसे दिले जाते? बघा आता एम के ओचाच हा या ठिकाणी आपण या ठिकाणी काय म्हणू शकतो, त्याचं स्पष्टीकरण किंवा त्याचाच पार्ट म्हणू शकतो. ओके, बघा वायगोस्कीच्या दृष्टिकोनातून स्कॅफोल्डिंग कसे दिले जाते म्हणजेच यालाच आपण एम क्यू ओ पण असं म्हणू शकतो मित्रांनो. आता बघा हे का, तर आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायला मिळतील. बघा सुरुवातीला या प्रश्नाचं उत्तर बघूया. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क मध्ये पाहायला मिळतो, थोडक्यात मदत करून हळूहळू कमी करणे. ठीक आहे, आता हे एकमेकावर डिपेंडंट आहे स्कॅफोल्डिंग आणि एम क्यू ओ. बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे ते स्पष्टीकरणामध्ये बघू शकता. बघा स्कॅफोल्डिंग म्हणजे शिकण्याच्या प्रक्रियेत शिक्षक किंवा इतर अनुभवी व्यक्ती विद्यार्थ्याला प्रारंभी मार्गदर्शन मदत करते, परंतु विद्यार्थ्याची क्षमता वाढल्यानंतर ती हळूहळू कमी केली जाते, जेणेकरून विद्यार्थी स्वतः स्वावलंबीपणे शिकू शकतो. म्हणजे या ठिकाणी शॉर्टमध्ये जर आपल्याला एक्सप्लेन करायचं झालं मित्रांनो, स्कॅफोल्डिंग म्हणजे टेम्पररी हेल्प.
ओके, म्हणजे अस्थायी मदत. ठीक आहे, आता एम के ओमध्ये पण अशाच पद्धतीने होतं. बघा तुम्हाला एकदा परत दाखवतो एम के ओमध्ये काय होतं आणि स्कॅफोल्डिंग हे एकमेकावर इंटर रिलेटेड आहे किंवा या ठिकाणी एकमेकावर डिपेंड आहे. बघा एफ एम के ओमध्ये काय दिलं होतं की हे अशी संकल्पना आहे जी सामाजिक प्रक्रियेद्वारे घडते, म्हणजे शिकणं जे आहे लर्निंग, त्याच्यामध्ये पण आपण दुसऱ्याचं दुसऱ्यापासून थोडीशी मदत घेतो किंवा ज्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला सोडवलं सोडवायला अडचण जाते किंवा आपण सोडवत असताना जेव्हा आपण कुठे अडकतो तेव्हा आपण दुसऱ्याची थोडीशी मदत घेतो, त्याला स्कॅफोल्डिंग म्हणतो. मग ह्याच्यामध्ये पण असं दिलेलं आहे की शिकणे हे सामाजिक प्रक्रियेद्वारे घडते आणि इतरांच्या मदतीने ज्ञान प्राप्त होते, म्हणजे इतरांपासून म्हणजे इतरांपासून त्यांनी मदत घेतलीच आहे याच्यामध्ये पण. मग एम के ओ आणि स्कॅफोल्डिंग हे एकमेकाशी रिलेटेड आहे. आता क्लिअर झालं? ठीक आहे, याच्यामध्ये प्रश्न या दोन्ही पॉईंटवरती कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौथा. बघा, पियाजेच्या अकोमोडेशन यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवायचं अनुकूलन म्हणजे काय? पियाजेचा पियाजेच्या अनुकूलन म्हणजे काय? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय अ मध्ये पाहायला मिळतो, विद्यमान संरचनेत बदल करून नवीन अनुभव स्वीकारणे यालाच अनुकूलन असे म्हणतात. आता स्पष्टीकरणामध्ये डिटेलमध्ये बघूया अनुकूलन म्हणजे काय, तर अकोमोडेशन म्हणजे काय. बघा आता या ठिकाणी अनुकूलन म्हणजे अकोमोडेशन ही अशी प्रक्रिया आहे जिथे विद्यार्थी आपल्या विचार पद्धतीत बदल करतो जेणेकरून नवीन अनुभव नीट समजून घेता येतील. उदाहरणावरून बघा, आता तुम्हाला या ठिकाणी सर्वच डाऊट तुमचे क्लिअर होऊन जाईल. बघा उदाहरणामध्ये डिटेलमध्ये आपल्याला दिलेला आहे. बघा, एका मुलाला वाटते की सर्व उडणारे पक्षी सॉरी एका मुलाला वाटते की सर्व उडणारे प्राणी हे पक्षी आहे, पण जेव्हा तो वटवाघूळ पाहतो तो सस्तन प्राणी आहे हे सर्वांनाच माहिती आहे. जेव्हा तो वटवाघूळ पाहतो तेव्हा तो आपली संकल्पना बदलतो, हेच म्हणजे काय तर अकोमोडेशन, अनुकूलन होय. क्लिअर झालं? बघा मुलाला काय वाटते की सर्व उडणारे प्राणी हे काय आहे, पक्षी आहे, पण जेव्हा तो वटवाघूळ बघतो, वटवाघूळ पाहतो, वटवाघूळ हे सस्तन प्राणी आहे, वटवाघूळ पाहतो तेव्हा तो आपली ही संकल्पना काय करतो तर बदलतो, आणि बदलणे यालाच म्हणायचं आहे अकोमोडेशन म्हणजे अनुकूलन म्हणायचं आहे. क्लिअर झालं आता? ठीक आहे, चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पाचवा. बघा महत्त्वाचीच पॉईंट आहे प्रश्न पाचवा. बघा, पियाजेच्या दृष्टिकोनातून आत्मसातीकरण म्हणजे असिमिलेशन म्हणजे काय? पियाजेच्या दृष्टिकोनातून असिमिलेशन म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो की नवीन ज्ञान आधारित सिद्धांतात मिसळणे. आता स्पष्टीकरणामध्ये आपण बघूया की असिमिलेशन म्हणजे काय, यावरती महत्त्वाचेच पॉईंट आपण घेतलेला आहे स्पष्टीकरणामध्ये. बघा आता असिमिलेशन म्हणजे आत्मसात करणे, याचा अर्थ काय होते तर बघा नवीन अनुभव आधीच्या ज्ञानाच्या चौकटीत बस बसवणे म्हणजेच आत्मसात करणे होय. आता बघा एक्झाम्पलवरून आपल्याला हे सर्व पॉईंट क्लिअर होऊन जातील. बघा एखाद्या मुलाला आधीपासून कुत्रा ओळखता येतो. बघा एखादा मुलगा आहे त्याला आधीपासूनच कुत्रा ओळखता येतो. जेव्हा तो पहिल्यांदा मांजर पाहतो तेव्हा तो म्हणतो की हा सुद्धा कुत्राच आहे.
कारण तो नवीन प्राणी आपल्या जुन्या प्राणी जुन्या चार पायाचे प्राणी या संकल्पनेतच बसवतो. हेच म्हणजे काय तर असिमिलेशन. आता बघा किती महत्त्वाचं आहे असिमिलेशन आणि अकोमोडेशन, याच्यामध्ये फरक आहे. ओके, ते फरक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. एका मुलाला असं वाटते की एका मुल एक मुलगा आधीपासून कुत्रा ओळखत ओळखत असतो. ठीक आहे, जेव्हा तो पहिल्यांदा मांजर पाहतो तेव्हा त्याला वाटते की हा पण कुत्राच आहे, कारण त्या मांजरीला चार पाय आहे आणि कुत्र्याला पण चारच पाय आहे. मग तो पायावरून असं डिसाईड करतो किंवा त्यांना असं वाटते की कुत्राच मांजर आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी जे त्यांना या संकल्पना या संकल्पनेत बसवते यालाच काय म्हणायचं आहे, असिमिलेशन म्हणायचं आहे. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील मित्रांनो. आपण पुढच्या प्र प्रश्नाकडे जाण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच पद्धतीने जर दररोज शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलवरती आपण दररोज फ्रीमध्ये अशाच पद्धतीने डिटेलमध्ये शिकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपण बावीस नोव्हेंबरपर्यंत मानसशास्त्र या विषयाची सोबतच टी ई टी एक्झामसाठी जेवढे काही महत्त्वाचे सब्जेक्ट आहे त्या विषयावरती व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलमध्ये अपलोड करणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्या तुम तुमच्यापासून मिस होणार नाही. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, आणि तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता आणि टेलिग्राममधून तुम्ही पी डी एफ क्लासेसची पी डी एफ डाउनलोड करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न सहावा बघा, कोहलबर्गच्या दृष्टिकोनातून instrumental purpose oriented sorry orientation कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, आता कोहलबर्गच्या दृष्टिकोनातून इन्स्ट्रुमेंटल पर्पस ओरिएंटेशन हे कशाशी संबंधित आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय अ मध्ये पाहायला मिळतो, प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणजे पूर्व पारंपरिक अवस्था. ठीक आहे, स्तर पण म्हणू शकतो. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, आता प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणजे काय, तर मित्रांनो इन्स्ट्रुमेंटल पर्पस ओरिएंटेशन हा प्री कन्व्हेन्शनल लेवलमधील दुसरा टप्पा आहे. ठीक आहे, कितवा नंबरचा आहे, दुसरा नंबरचा टप्पा आहे. आता बघा, तर pre conventional level, conventional level आणि पोस्ट कन्व्हेन्शनल लेवल, लेवल किती झाली, तीन. त्या तीन लेवलला किती टप्पे आहे, सहा टप्पे आहे, म्हणजे प्रत्येक लेवलला दोन दोन टप्पे आहे. मग यामध्ये हा दुसरा टप्पा आपल्याला दिलेला आहे की इन्स्ट्रुमेंटल पर्पस ओरिएंटे ओरिएंटेशन. ओके, हे कशामधला प्र प्रकार आहे, तर दुसऱ्या टप्प्यामधला आहे, म्हणजे स्टेजेस टू मधला आहे. या टप्प्यामध्ये व्यक्तीचे नैतिक निर्णय स्वतःच्या फायद्यांवर किंवा बक्षिसांवर आधारित असतात. बघा, टप्पा दुसरा, याच्यामध्ये व्यक्तीचे नैतिक निर्णय हे स्वतःच्या फायद्यावर किंवा बक्षिसांवर आधारित असतात, म्हणजेच मी तुला मदत केली तर तू मला मदत कर, या प्रकारच्या व्यवहारात्मक दृष्टिकोन म्हणजे इन्स्ट्रुमेंटल एक्सचेंज यामध्ये आढळतो. या स्तरावर व्यक्तीचा विचार स्वकेंद्रित म्हणजे इकोसेंट्रिक असतो. या नैतिकतेचा पाया अजून सामाजिक नियमावर आधारित नसतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कन्व्हेन्शनल म्हणजे प्री कन्व्हेन्शनल लेवलमधील दुसरा टप्पा आपण बघितलेला आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. अध्यापन प्रक्रियेत इव्हॅल्युएशन टप्प्याचे उद्दिष्ट काय आहे? आता आता बघा, इव्हॅल्युएशन या टप्प्याचं अध्यापन प्रक्रियेमध्ये काय उद्दिष्ट असते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, शिकलेला ज्ञान शिकलेल्या ज्ञानाचे मूल्यांकन करणे. मग इव्हॅल्युएशन म्हणजे काय? तर मूल्यांकन. लक्षात ठेवा मराठीमध्ये अर्थ या ठिकाणी. आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे ते बघा. अध्यापन प्रक्रियेमध्ये इव्हॅल्युएशन म्हणजेच मूल्यांकन हा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा असतो. या टप्प्यात शिक्षक विद्यार्थ्यांनी शिकवलेल्या ज्ञान, कौशल्य आणि वृत्तीचे मूल्यांकन करतो. याला असेसमेंट पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो मित्रांनो. ठीक आहे, आता बघा यामुळे काय होते तर शिकण्याची जी पातळी आहे ती समजते, सुधारणा कुठे आवश्यक आहे हे पण आपल्याला ओळखता येते आणि पुढील अध्यापनाचे नियोजन अधिक प्रभावी करता येते. हे कशामुळे आपल्याला या ठिकाणी करता येते? तर मित्रांनो मूल्यांकन यामुळे आपल्याला आपल्या शिकण्याची पातळी समजते, सुधारणा कुठे आवश्यक आहे ते ओळखता येते आणि पुढील अध्यापनाचे नियोजन आणि अधिक प्रभावी आपल्याला या ठिकाणी करता येते. हे कशाद्वारे आपल्याला पॉसिबल आहे तर असेसमेंट मूल्यांकनद्वारे आपण या ठिकाणी करू शकतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे की पियाजेच्या सेन्सरी मोटर स्टेजमध्ये कोणतीही क्षमता विकसित होते, म्हणजे पियाजेची जी सेन्सरी मोटर स्टेज स्टेज आहे म्हणजे याला संवेदीगामक अवस्था आपण म्हणतो, यामध्ये कोणती क्षमता विकसित होते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, संवेदी हालचाल अनुभवांवर आधारित ज्ञान. ठीक आहे, आता तुमचे काही जे डाऊट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की जीन पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासाच्या पहिल्या टप्प्याला सेन्सरी मोटर स्टेज असे म्हणतात. आता बघा जीन पियाजे जीन पियाजेने चार टप्पे सांगितलेले आहे, कोणते आहे ते पण मी तुम्हाला यापूर्वीच्या सेशनमध्ये सांगितलं होतं. ओके, तुम्ही जर बघितलं नसेल मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज आहे, जीन प्याजेवरती आपण स्पेशल एक व्हिडिओज अपलोड केलेला आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन जीन प्याजेवरती आपण सखोल त्या ठिकाणी त्याचे सिद्धांत सिद्धांत बघितलेले आहे, त्यांनी सांगितलेले चार टप्पे बघितलेले आहे, त्याची ट्रिक बघितलेली आहे. ठीक आहे, बघितले नसेल तर बघून घ्या. फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपण जीन पियाजे पूर्ण कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे, आता जीन प्याजेने चार टप्पे सांगितलेले आहे, ते कोणते आहे? S P C F. Okay, मी शॉर्टमध्ये सांगितलं तुम्हाला. एस म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज, पी म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज, सी म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज आणि एफ म्हणजे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. ठीक आहे, मग आता हा जो आहे हा पहिलाच टप्पा आहे सेन्सरी मोटर स्टेज. मग हा या टप्प्यामध्ये बघा जन्मापासून तर दोन वर्षापर्यंतचा हा मुलां मुलांचा टप्पा आपण या ठिकाणी म्हणायचा आहे. ठीक आहे, म्हणजे जन्मापासून तर दोन वर्षापर्यंतचा हा टप्पा म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज. या काळात बालक जगाचा अनुभव संवेदना म्हणजे सेन्स आणि हालचाल म्हणजे मोटर ॲक्टिव्हिटी यांच्या माध्यमातून घेत असतो. या टप्प्यामध्ये बालक वस्तू दिशा दिशेनासा झाल्यावरही अस्तित्वात आहेत हे त्याला समजायला लागतं, म्हणजे ऑब्जेक्ट परमानन्स हे त्यांना समजायला लागतं. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न बघा, वायगोस्कीच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट स्पीचचे कार्य काय आहे? वायगोस्कीच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट स्पीचचं कार्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, आत्ममार्गदर्शन करणे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. आता लेव वायगोस्की यांच्या मते प्रायव्हेट स्पीचमध्ये म्हणजे बालक स्वतःशी बोलून विचार मांडणे होय. हे बोलणे इतरांसाठी नसून तर स्वतःला मार्गदर्शन करण्यासाठी असते, म्हणजे सेल्फ गायडन्ससाठी असतात. प्रायव्हेट स्पीच हे कशासाठी? सेल्फ गायडन्ससाठी असते. या प्रक्रियेमध्ये मुलं स्वतःची कृती नियोजन करतात, म्हणजे मुलं जे आहे ते स्वतःच्या कृतीचे नियोजन करतात. म्हणजे या ठिकाणी आपण असं म्हणणार की मुलं स्वतःची कृती नियोजन करतात, समस्याचे निराकरण करण्या करताना स्वतःला सूचना देतात. हळूहळू हे बोलणे आंतरिक विचार म्हणजे इनर स्पीचमध्ये रूपांतरित होते. बघा, हे तीन महत्त्वाचे पॉईंट आहे प्रायव्हेट स्पीचमधील. ठीक आहे, लक्षात ठेवा, यावरती पण प्रश्न परीक्षेला येऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघत आहोत. पुढचा प्रश्न, अध्यापन प्रक्रियेत प्रतिसाद म्हणजेच फीडबॅकचा उद्देश काय असतो? अध्यापन प्रक्रियेमध्ये प्रतिसादाचा उद्देश काय असतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क मध्ये पाहायला मिळते, शिकण्याच्या परिणामाचे परीक्षण व सुधारणा करणे. ठीक आहे, आता आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते बघूया. आता फीडबॅक याला मराठीमध्ये प्रतिसाद म्हणायचा आहे, म्हणजे शिक्षकाने विद्यार्थ्याच्या कामगिरीनुसार दिलेले प्रतिसाद. यामुळे विद्यार्थ्यांना आपली चूक कळते आणि सुधारण्याची एक संधी मिळते, त्यामुळे फीडबॅक. आता बघूया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. चॅनलला सबस्क्राईब केल्याने आपल्याला दररोज फ्रीमध्ये अशाच पद्धतीने शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, साधक अभिसंधान पद्धतीचा, याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा ऑपरंट कंडिशनिंग मेथडचा उद्गाता डॅश डॅश होईल. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी मध्ये दिलेला आहे बी एफ स्किनर. आता बघूया यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते स्पष्टीकरणामध्ये. या ठिकाणी बघा, साधक अभिसंधान ही पद्धत शिकण्याची संबंध शिकण्याशी संबंधित एक महत्त्वाची मानसशास्त्रीय पद्धत आहे, ज्याचा उद्गाता बी एफ स्किनर आहे. ओके, स्किनरने प्रयोग कशावरती केलेला आहे किंवा स्किनरने केलेला प्रयोग याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो. त्यांनी उंदरावर प्रयोग केला होता, ज्यात उंदीर एका स्किनर बॉक्समध्ये ठेवला होता. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा, याच्यावरती पण प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. भरपूर प्रश्न रिपीट होतात मित्रांनो. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरावा, बालकांच्या भाषिक कौशल्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? जे बालकांचं भाषिक कौशल्य हे विकसित करायचं असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, विद्यार्थ्यांना सतत संवाद साधण्यास प्रोत्साहन द्यावे. यामुळे काय होते तर विद्यार्थ्यांमध्ये किंवा बालकांमधील भाषिक कौशल्य विकसित होते. प्रश्न पुढचा बघूया, बारा नंबरचा, बालकांचे स्वप्न आणि आकांक्षा वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बालकांची जी आकांक्षा आहे, स्वप्न आहे ती वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये दिलेलं आहे, त्यांना प्रेरित करायला पाहिजे.
आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. त्यांना प्रेरित करायला पाहिजे, म्हणजे या ठिकाणी शिक्षकांनी बालकांच्या स्वप्न, आकांक्षा आणि उद्दिष्टे या त्यांच्या वैयक्तिक विकासाचा पाया असतात. शिक्षकांनी कार्य फक्त ज्ञान देणे नाही, म्हणजे या ठिकाणी शिक्षकाचं जो कार्य आहे ते फक्त ज्ञान देणे यापुरतंच आहे का, तर नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे हेही आहे. ओके, आणि मित्रांनो सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जातील. आपण दुपारी तीन वाजता डेली आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयावरील व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसाल तर बघून घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये गेल्यावर एक प्लेलिस्ट क्रिएट केलेली आहे किंवा कोर्समध्ये तुम्हाला पूर्ण टी ई टी परीक्षेसाठी महत्त्वाचे जे काही सब्जेक्ट आहे जसे की मानसशास्त्र, भूमिती या विषयावरील आपण व्हिडिओ त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ते पण व्हिडिओ महत्त्वाचे आहे, त्याच्यामध्ये पण आपण अशाच पद्धतीने पॉईंट क्लिअर केलेले आहे. ते व्हिडिओ बघितले नसेल तर बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल.